सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाल कांदा, लोकल कांदा, त्याचबरोबर उन्हाळ कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजार भाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर दररोज फक्त कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बातम्या सांगत असतो. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ सात मे दुपारनंतर महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे खेड चाकण. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोनशे क्विंटल. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर चाळीसगाव नागद रोड या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीन हजार नऊशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर होता एक हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार चारशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पंधरा हजार नऊशे शहात्तर क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या हाती पुढची बाजार समिती येत आहे कामठी. कामठी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चोवीस क्विंटल. कामठी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पंधरा हजार तीनशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती नऊशे एकोणसत्तर क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मनमाड मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार दोनशे क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चौतीस हजार तीनशे एकावन्न क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार दोनशे क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल.